हा.
तर हे बघा केक कट करणं चालू आहे मस्तपैकी.
ए ते तिच्या पोरीला हे करायचं. कापू नको हा, कापू नको.
छान असं.
पाठीमागं पॅन्ट खाली कर.
परी परी चल मी केक कापून देतो, चल नाही का?
इकडं आण.
ए भाऊ भाऊ बसू तिला बस.
दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
रडू नको, रडू नको, रडू नको, रडली दे ना. हा हा थांब, रडू नको. असं नाही, असं नाही पाहिजे. व्हिडिओ चांगली दिसली पाहिजे.
वैष्णवी पण येणार आहे उद्या नाही तर परवा. तिला जमतं का नाही काय माहिती. आणि ह्या हिला जमतंय बघा. हे पा माकड, पा माकड हाय कर. नमस्कार मित्रांनो, हे बघा आई गेली होती गावाला आणि गावाला गेली होती, तिकडे चालू होती यात्रा. हे बघा या माकडला काय आणलं ग?
टोपी.
काय पिल्लू?
हा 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 हा
तर हे बघा, वा रे वा मोबाईल.
हा राहू दे.
तर असा विषय झालेला आहे, आई गेली होती पण तिच्या मावशीने आणली का?
तिच्या मग हा.
अच्छा, तिच्या मावशीची गेली होती सहल, सहल गेली होती तर त्याच्यात आणली होती तिनं. तर हे बघा, अ आप्या इकडं बघ, ओय ओय फोन मध्ये बघ ना दीदी, हाय कर ना सगळ्यांना हाय.
ए ए
प दे,
पदे ए पदे पदे.
प दे ना का दीदी. कोणी आणलं ते? मावशी ना, तिच्या मावशीनं आणलं होतं आणि आई गेली तर आता आई घेऊन आली. हो ना ग? ए पिल्या,
ए तिकडं पाय ना, तिकडं पाय, मोबाईल कडे पाय.
छान छान आहे का? छान छान आहे.
असं कर, असं कर, इकडं पाय. छान छान.
कोणी आणलं ते तुला?
मावशी.
तर आई गेली होती बघा आता दोन दिवस गावाला, तर तिकडून तिनं येताना आणलंय.
हा
हे बघा टोपी, चष्मा.
हा.
काय पिलू? पाहायचं काम नाही आता दोन दिवस, दोन दिवस सध्या सगळा मोबाईलचा धिंगाणा होऊन जाणार आहे. हे वैष्णवीसाठी अंगठी आणलेली आहे. कोणी आणलं ग? मावशी ना? मावशीनं आणलं का? छान छान आहे. फोन फोन.
छान छान.
तर आई गेली होती लग्नाला, तर आज आली तर मस्त आनंद झालाय तिला, एकदम मस्त वाटतंय.
बाई खिशात ठेवावं लागेल.
तर आता खिशात ठेवणं झालं, खिशात ठेवा तुमच्या.
ठेव खिशात.
ए पुरी, ए बाई, तर मित्रांनो सकाळ झालेली आहे मस्त, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आपण आलेलो आहे शेतात. आज काढायचं आहे आपलं हे बघा हरभरा. तर आपण हरभरा काढायला देणार होतो, पण आई म्हणे नाही म्हणे, होईल तोपर्यंत मीच हे करेल म्हणे, आणि एक दोन तीन बाया लावल म्हणे कामाला आणि स्वतःच करेल म्हणे. तिला म्हटलं नको, कारण मरमर करण्यात काही मतलब नाही आहे. तर ती म्हणे होईल तोपर्यंत करू. हे बघा सानवी, मी, आई आलेलो आहे आणि वैष्णवी पण येणार आहे उद्या नाही तर परवा. तिला जमतं का नाही काय माहिती. आणि ह्या हिला जमतंय बघा. हे पा माकड, <laughs> पा माकड हाय कर पदे सगळ्यांना. हाव रे आई, कशाला काढते नाही तर बाया लावून देऊ ना आपण.
दे ना. हा लावू बाया जवळ होईन तर करते पाहते राजदार
काय एवढी मरमर करून काय मतलब नाही. पण असा विषय आहे का हरभरा सगळं आपलं काढायला आलेलं नाही, बऱ्यापैकी आलेलंच आहे म्हणा.
हा
पण थोडंफार थोडंफार आहे म्हणे मी सुरुवात करते, कारण
ते काय हिरवं आहे रे कुठे कुठे हे काय.
हा कारण मग बाया ज्या आहे ना त्या लावून मग दोन तीन दिवसात आपलं होऊन जाईल सगळं. तिला म्हटलं की बाबा जाऊ दे, काय असं बी तर बायांना पैसे देणंच आहे तसे देणंच आहे, त्याच्यापेक्षा तू मरमर करून काही मतलब नाही. कारण आता पहिल्यासारखी सवय राहिलेली नाहीये आणि उगाच दवाखान्यात जायचं काम पडण्यापेक्षा एक तर ऊन पण भरपूर पडतंय आता. पण तिची इच्छा आहे की आपण दुसरीकडनं जाता घरच्याच शेतात करतोय, त्याच्यामुळं एकदा बघू दे. तर बघू आपण एक दोन दिवस ट्राय करू, जर जमलं तर ठीक आहे, नाही तर मग देऊन टाकू आहे बाया.
हा हा
तू येशील रोज शेतात आईसोबत? आम्ही सकाळीच आलोय आता आठ वाजेला, तरी बघू आता, कारण हरभरा सगळं काढायला नाही आलं त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जेवढं आलंय तेवढं थोडं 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 थोडं. आता मी पण येईन रविवारी, उद्या बघू, उद्या जर सुट्टी घेतली आहे मी तर आपण सगळेच येऊ, सगळेच काढू, कारण आपल्याला का असं नाही की सवय नाही आहे, आपण पण पहिले केलेलं आहे थोडंफार काम, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
हा
पण आता आईनं पण करून किती किती वर्ष झाले रे आई दुसऱ्या म्हणजे शेतात कामच नाही केलं.
दहा वर्ष झाले का सोडलं गेलं.
हा आम्ही परतूरला गेलो होतो राहायला, तेव्हापासून दहा वर्ष झाले समजा. दहा वर्षापासून आईनं शेतात काम नाही केलं, दुसऱ्यांच्या नाही केलंय, घरच्या चालूच आहे नॉर्मल नॉर्मल नाही कराय.
हा
आई थोडा हरभरा कवळा असेल तर घे ना, जालन्याला तरी नेतो, पोरं खातील ना,
चांगलं आहे.
कारण आपल्या शेतातला हरभरा आपण नेलंच नाही अजून, त्याच्यामुळं आज नेऊ थोडं खायला, कारण ओम भाऊ पण आहे, पोरं पण आहे, आणि त्यांच्या घरी पण थोडंफार देता येईल आपल्याला. मावशी पण आहे, मावशीला पण द्यायचंय. ए पम्मो, हे बघा माकड सकाळीच मागा लागली थंडीची, स्वेटर टोपी घालून आणली. ए काय खाती का? ए दीदी, ए दीदी, बघत नाहीये ती.
हे बघा अशा प्रकारे हरभरा आलेलं आहे आपलं. काही ठिकाणी हिरवच आहे. काय खाते हरभरा? सगळे शब्द बोलते. आणि हे बघा आई थोडंफार देते आपल्याला. आणि याच्यात बघा सगळे झाडं मौरीचे आलेले. हे बघा इकडे. आई चांगलं लागेल का खायला ते?
हो चांगलं आहे, कवळं कसं
कवळं असेल तरच दे, नाही तर मग ते चांगलं नाही लागत.
कवळं आहे, चांगलं आहे खायला. खोलीवरच आहे अक्का सगळे.
तर असा प्लॅन चालू आहे आमचा की वैष्णवी पण उद्यापासून यायचं चालू आहे शेतात. विषय प म्हणजे काय पैशाचा नाही आहे, कारण तुम्ही म्हणसाल की बाबा तू सोन्या साखळी घालतोय, हे करतोय, आईला कामाला पाठवतोय, वैष्णवीला कामाला पाठवणार आहे, तसा विषय नाही आहे. पण कसं आहे माहिती आहे का, आई आमच्या आसपासच्या सगळ्या जणी समजा हे हरभरा काढायला जातात, तर आईचं म्हणणं आहे की बाबा मी तिकडे जात नाही तर घरचं तरी काढू दे. आता इच्छा तर घरचं बी काढू द्यायची नाही आहे, कारण आपले एवढे पैसे जातात बाहेर आणि एवढ्यासाठी जर करायला पुरत नाही. आई खरंच ना काही पुरणार नाही आपल्याला घरी काढून.
पण काढू दे मला जितकं चांगलं.
का आमच्या आजीचा आणि आईचा स्वभाव सारखाच म्हणलं तरी काही हरकत नाही, कारण ते बी असेच आहे. आता त्यांना पण उद्या आणणंच आहे शेतात, कारण त्या एकट्या घरी थांबणार नाही, त्याच्यामुळे उद्या त्यांना काही करून शेतात आणणं आहे. दिवसभर बसून राहतील. राहिलो तर मी पण राहणार आहे, नाही तर मग मी जाईल एखाद्या वेळेस जाणार. हा
तू म्हातारी वैष्णवी ये सगळे.
हा सगळेच येण्याचं चालू आहे, कारण हे आनंद आहे ना, हे आता नंतर तुम्हाला भेटणार नाही आहे. कारण यांना कारण त्यांना माहिती आहे निव्वळ बसून आणि हे करून काही मतलब नाही आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं केल्यानं काही हरकत नाही आहे त्या हिशोबानं. नाहीतर नाहीतर द्यायला काही हरकत नाही, कारण बाया पण आहेच गल्लीतल्या, का काढत होत्या त्या, म्हणे घेऊ शकतो आम्ही तुमचं, पण म्हटलं आई म्हणे नाही म्हणे सध्या बघू म्हणे, जर जमलं तर ठीक आहे, नाही तर मग. ओ पिल्लू ठेव तिथं टोपी, ठेव टोपी. हे बघा सगळे आता रोडनं जाताच आहे, कारण सगळ्यांची जी एकच धावपळ आहे की हरभरा काढायचीच त्या हिशोबानं. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कोण कोण हरभरा काढायला जात आहे, काढलेलं आहे, पहिले काढलेलं आहे किंवा आता काढतंय किंवा इच्छा आहे. आहे समजा थोडा त्रास आहे, ऊन आहे भरपूर आहे, पण आहे मजा वेगळीच आहे, कारण भारी विषय. तर चला भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
पाहिजे.
हां ए तिकडे त्या पोरीला हे करायचं.
तर हे बघा केक कट करणं चालू आहे मस्तपैकी.
कापू नको,
छान असं. परी परी तुला मी केक कापून देतो, चल इकडं.
पाठीमागं बाळ. पॅन्ट खाली कर, ड्रेस खाली कर.
तिची पॅन्ट नीट कर राम.
तू केक दे, केक दे ना बाय. आजीन काय आणलं बाय, हे बाय, आजीन काय आणलं बाय, आजीन काय आणलं बाय, आजीन काय आणलं.
ए, दुसरा चाकू दे त्यांना.
त्याच्यात काय काय काय
चाकू गेले गेले गेले.
हे पाय, हे पाय, हे पाय, काळे किती पाहिजे, काळे किती ना, हे पाय ना.
ए ओम भाऊ, ती चाकू घेऊन ये.
दुसरा दुसरा केक आणला बघ.
दुसरा नाही का चाकू?
राहू दे, बसून म्हणायचं तिला.
ए, केला का रे?
अरे चाकू दे ना ते.
अरे चाकू तिकडे आहे ना, ते तसं तर अजून एक चाकू आहे तिथं मग.
नाही, नाही काय
आहे ना, येऊ काय?
हे आणलं चाकू, हे आणलं, हे आणलं.
ए,
झालं झालं ना?
नाही.
हा, करा.
ए भाऊ, थांब रे, आण तिला इकडं.
येऊ दे, येऊ दादा, येऊ दे, रडन उगाच.
कापायचं का?
इकडं आण.
ए भाऊ, भाऊ बसू तिला, बस.
चाकू पाहिजे का? चाकू
दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
तिला दे दे.
रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको, रडली दे ना. हा हा थांब, रडू नको. असं नाही असं नाही आलं पाहिजे.
इथं बसव.
व्हिडिओ चांगली दिसली पाहिजे.
बोल तूच का चल. इकडे.
हा, केलं चालू?
चला
काकू नाही म्हणत.
थांबा थांबा थांबा, स्टार्ट.
चालू केलं का? हा,
चला कापा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजव परी, परी टाळ्या वाजव.
बस का?
कापिंग कोण मग काय पाहिजे?
परी खाऊ घाल काकाला, काकूला खाऊ घाल, खाऊ घाल परी काकाला काकूला.
अरे रे रे रे, त्याच्या अंगावरच काढायचं, त्याच्या अंगावरच
ते नाही, ते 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 नाही खायचं.
मी म्हणलं होतं बरोबर ती
काढायचं किती वेळेस. हा, ए तसे फोटो घे ना एक ना.
हा, फोटो घेणार रे.
हा, घे.
हा, इकडे बघ परी, परी इकडे बघ.
फोटो कोण घ्यायचा?
हा, इकडे बघा, चला.
दाबा, फोटो घेऊ का?
फोटो घेऊन
हा, घे रे बाबा,
धर जा.
फोटो कशात घे?
काढ ना.
धर ना.
इकडे बघा, इकडे बघा.
मग ते बी देते नाही, धर ना, त्याच्या वरलं ते ना.
ए रामा, इकडे पाय ना.
हा चला, झालाय का? कोमल खाऊ घाल त्यांना केक आता थोडं थोडं.
थांबा, थांबा, थांबा.
परी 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 नको, देतो देतो, थांब जरा, देतो.
इकडे इकडे बघा.
इकडे पाय, इकडे बघ. नाही बाबा, ती पोरगी नाही ऐकत. हे बघ, अशी काय तयारी केली ती बाहेर
आता घ्या.
आता खाऊ घालताना घेतो.
छान अशी. तुम्हाला कशी वाटली सांगा. मस्तपैकी तयारी केलेली आहे, सगळेजण आहे घरी.
हे धर.
बरं बरं, देतो मी.
हा,
हां
धर ना, धर.
अरे थोडासा खाऊ घाल, जास्त नको खाऊ घालू.
तडीच का बोलतो नाही.
हां हां,
बस बस.
हा, हे खाऊ घाल मला रिटर्न.
चला. हम्म.
तुम्ही खा ना.
हा, आता घे.
चला, छान असा प्रोग्राम संपन्न झालेला आहे.
तरी इकडे बघ. हॅलो,
धर तुझं पूर्ण धर.
मस्त.
इकडे रे ओम.
हम्म, चला.